सर्वांना गणपती गौरीच्या गौरी गणपतीच्या खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या स्वागतासाठी आज आपण करणार आहे चंपाकळी. बघा अगदी मस्त असा हा पदार्थ पटकन होणारा, साधारण मला वीस एक मिनिटामध्येही पूर्ण रेसिपी झालेली आहे. झटकन होते, बरेच दिवस टिकते आणि टेस्ट पण अगदी त्याची अप्रतिम अशी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हाला आवडलं तर मी सांगितलेलेच आहे, नक्की लाईकही करा. किती छान दिसते बघा, रुखवतामध्ये सुद्धा मुद्दाम हा प्रकार केलेला केला जातो आणि टेस्टलाही छान आहे. दिवाळीत ही तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं तर अशी चंपाकळीही करता येईल. तर आपण पाहूया तर कशा पद्धतीने आपण चंपाकळी करणार आहे ते. चंपाकळी करण्यासाठी आपण दोन कप मैदा घेतलेला आहे. बघा मैदा जास्त छान फुलतो म्हणून मी मैदा घेतला. इथं अर्धा चमचा आपण मीठ घेतलेला आहे आणि आपल्याला तेल किंवा तूप असं एक मोठा चमचा किंवा एक टेबल स्पून असं यामध्ये घालायचं आहे. हे थोडंसं गरम केलेलं असेल तरी चांगलं. आणि हे चोळायचं आहे याला सगळं. आणि आता नॉर्मल आपण पाण्यामध्ये हे भिजवायचं आहे. जसं आपण कणिक भिजवतो चपातीला तसंच, फार घट्टही नाही आणि अगदी सैल नको, मीडियम भिजवायचं. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा येलो कलर घालायचा आहे, पिवळा. सॉरी मिक्स होईल हा, पण घातला ना आत्ताच रंग म्हणजे व्यवस्थित कलर येतो त्याला. आणि तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही वापरू शकता मळताना सुद्धा. असे थोडंसं मी घट्ट मळलेलं आहे बघा, नॉर्मल आपल्या चपातीपेक्षाही. हे असं मळून झालेलं आहे आणि आपण झाकून एक पंधरा मिनिट तरी ठेवायचं आहे. साधारण पंधरा मिनिटांनी हे असं झालेलं आहे छान मळून. आता ह्याची आपण मोठी पोळी करून घ्यायची. वेगळे वेगळे पुऱ्या करण्यापेक्षा लाटून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमची चंपाकळी मस्त होईल अगदी. मैदा भुरभुरला लावायला तुम्ही इथे कणिक ही वापरू शकता. हे पण मोठं लाटून घ्यायचं आहे. अशी पातळ पोळी बघा आपण लाटलेली आहे, खूप पातळ नाही, नॉर्मलच आहे. आणि व्यवस्थित करून घेऊया. आता ह्याचे मी ह्याचं झाकण घेतलेलं आहे, मोठी वाटी घेतली तरी चालेल. घरात डब्याचं छोटं झाकण असतं ते घ्या, म्हणजे हे एक एक लाटण्यापेक्षा सोपं पडतं. प्रथमच अपर्णास किचनचे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. दिवाळीच्या आपल्या भरपूर रेसिपी आहेत आणि यावर्षी आपण बऱ्याच करणार आहे, त्यासाठी Aparnas Kitchen कायम पाहत राहा. हे बघा अशा एकसारख्या करून घ्यायच्या. असं थोडं लांबट करून घेतलं आपण.
आणि इथे आता आपण कट करायचं आहे. मग इकडची एक इंचभर बाजू सोडायची, इकडची थोडी बाजू सोडायची. सुरीने केलं तरी चालेल. मी असं कटरनी करते, पिझ्झा कटरनी. बघा तीन चार, थोडंसं अंतर ठेवायचं, सहा. अशा पद्धतीने करून घेतलं की मग हे दुमडायचं आहे आपल्याला. आणि इथे फक्त दाबायचं दोन्हीकडेही. असंच याचंही करून घ्यायचं आहे. लहान मोठा आकार तुम्ही देऊ शकता. आता इथे आपण रिफाईंड ऑइल तेल तापवत ठेवलेलं आहे आणि तापलेलं आहे. आता हे यामध्ये आपण ह्या चंपाकळी घालूया. असं मुद्दाम मी थोडंसं प्लेन कढई घेतली आहे. फार मोठा गॅस नको आहे आपल्याला, नाहीतर मग काय होईल की ते कलर त्याचा बदलेल. पिवळा रंग छान यायला पाहिजे. आपण तुपात केलं की टेस्टही छान येते. अशा मोकळ्या पाकळ्या दिसतात ना, अगदी चाफ्याचं फूल वाटायला पाहिजे असा आपण दे शेप याला द्यायचा असतो. बघा किती सुरेख दिसतंय. व्यवस्थित तळून घ्यायचं, मऊ पडायला नको. अगदी आठ पंधरा दिवस ही छान राहते. तुम्हाला आता गौरीच्या डेकोरेशनसाठी हे काय करायला लागतं, दिवाळीमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळे पदार्थ करावे लागतात, त्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे आणि झटपट होणारी आहे रेसिपी. अशा पद्धतीने आपण सगळी चंपाकळी तळून घ्यायची आहे. हे बघा अशा पाकळ्या पाकळ्या रिकाम्या झालेल्या दिसतात. नंतर आपल्याला पुढची प्रोसिजर पाकाची आहे, त्यासाठी आपल्याला पाक करावा लागणार आहे, तेही पहा. म्हणूनच शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा, म्हणजे बारीक सारीक टिप कळतात. इथे मी काढतीये त्या पुढच्या लगेच.
मंद गॅसवर करायचं आहे मुख्य, कलर बदलू द्यायचा नाही. हे एक कप मी साखर घेतलेली आहे, सॉरी अर्धा कपच, एक कप पण नाही, अर्धा कप घेतली. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा पाक करायचा आहे. तर थोडासा आपल्याला पिवळा रंगही घालायचा आहे. यामध्ये आपण थोडा पिवळा कलर घालूया. आता आपला पाक बघा तयार झालेला आहे. आपण जसं साधारण लाडूला वगैरे करतो तसाच पक्का पाक. एक पाचच मिनिट मी उकळला आहे. गॅस बंद करते आणि थोडासा पाक मी इकडे काढून घेते. हे आपण हिरवा रंग यामध्ये घालायचा आहे, अगदी थोडासा, दोनच चमचे पाक काढला मी. असा एक दोन थेंब मी हिरवा रंग घालणार आहे. आता पाक कोमट आहे तेव्हाच आपण ही एक एक साखरेच्या पाकामध्ये घालून घ्यायचे. बघा पाकामुळे शायनिंग येते आणि गोड टेस्टही छान येते. प्रत्येक पीस मी यामध्ये घालणार आहे. एकदम घातलेत तुम्ही तरी चालेल, जास्त करायच्या वेळेस काय होतं भरपूर अगदी लग्नात रुखवताला वगैरे तर इतकी सुंदर वाटतं मस्त. आम्ही मुंजीच्या रुखवताला, माझ्या नातवाची मुंज झाली ना तेव्हा केलं होतं, खूप सगळ्यांना आवडली चंपाकळी. एकदम असं बारीक कापलं की मस्त दिसतं. हे बघा किती छान आहे. अशा सग पद्धतीने आपण सगळे घालून घ्यायचे. आणि मग हिरवा रंग कसा लावायचा देठाच्या बाजूला तेही दाखवते. पाकात घालून झालंय. आता ही देठाकडची बाजू आहे आणि ही टोकाकडची बाजू आहे, तर गार आहे पूर्ण आता हे सगळंच. आता हा पाक आहे ना हिरवा आपण केलेला थोडासा, अगदी मी एक दोन हे केला होता, दोन चमचे, तर असं इथे थोडंसं आपण देठाच्या बाजूला असं ठेवायचं. प्रत्येक ह्याला मी देठाची अशी बाजू केलेली आहे. अशा पद्धतीने आपली सगळी चंपाकळी तयार झालेली आहे. बघा खूप मस्त सोपी पटकन होणारी रेसिपी आहे ही. गौरी गणपतीसाठी तुम्ही नक्की करा. सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा आणि लाईकही करा.